बंद दाराआड वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या कार्यालयात चर्चा झाली. नेमकं काय हर्षवर्धन पाटील नक्की तुतारी हातात घेणार आहेत का, काय भूमिका असणार आहे त्यांची साहेबांसोबत चर्चा?
एक एक नाही, एकतर माझं ना हर्षवर्धन भाऊंची अनेक महिन्यात गाठीभेटी किंवा आदरणीय पवार साहेबांचं माझं आज काहीच बोलणं झालेलं नाही आहे. त्याचबरोबर VSI Vasantdada sugar इन्स्टिट्यूटमध्ये कुठलंही राजकारण आजपर्यंत कुठल्याच पक्षाने आणलेलं नाही आणि तिथे अनेक वर्ष आदरणीय पवारसाहेब आणि हर्षवर्धन भाऊ अनेक वर्ष एकत्र कार्यरत आहेत आणि त्याच्यात कुठलंही राजकारण नाही. एक तर आमचे कौटुंबिक संबंध अतिशय चांगले आहेत आणि त्याचबरोबर कदाचित साखर व्यवसाय, सहकार आणि आज हर्षवर्धन भाऊ देशाची जी सहकारची कमिटी आहे त्याच्यात आज त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. कदाचित त्याची काहीतरी चर्चा असेल कामाबद्दल.
जितेंद्र आव्हाडांचा एक वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल झाला आहे. यामध्ये एका मुलीवरती किंवा महिलेवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडली आणि ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्याला म्हणतायत की ती मुलगी मरू दे पण तिला तू मदत करू नको, अशी एक ऑडिओ क्लिप सध्या समाज माध्यमावरती व्हायरल झाली,
किती वर्षापूर्वीची आहे?
आत्ता व्हायरल करण्यात आली.
त्याचं टायमिंग एकतर ती कधीची आहे आणि ती ओरिजिनल आहे का, म्हणजे कोणी नवीन काही डॉक्युमेंट केलं आहे का जुनं काहीतरी करून पुढे मागे, ह्याची मला असं वाटतं असं जर विधान असेल तर कोणीही केलं असेल तर आमच्या पक्षाकडून झालं असेल तरी ते चुकीचं आहे. पहिला मुद्दा म्हणजे जे बघा, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईटाला वाईट. जरी आमचे सहकारी असतील तर एक तर ते चुकीचं आहे, पण माझा विश्वास आहे की जितेंद्र आव्हाड असं बोलणार नाही. ती व्हायरल कधीची केली आहे, कुणाची केली आहे, ती डॉक्युमेंटेड आहे, एडिटेड आहे काय, ह्याची एक पारदर्शक इन्क्वायरी व्हावी.
मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, यानंतर विरोधकांनी त्यावर राजकारण केलं. पुतळा कोसळणं हे दुर्दैवी आहे, मात्र त्यावर ते राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी असं भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी म्हटलंय.
लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
चाकणच्या एक मर्सिडीज कंपनीकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाराष्ट्र प्रदूषण नियामक महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कारवाई करावी अशी मागणी आता होऊ लागली.
हो, अशी बरीच गोष्टी मला वर्तमानपत्रात दिसत आहेत. दुर्दैव आहे की खरं तर आज महाराष्ट्रासमोर एक तर महिलांवर होणारे अत्याचार हे प्रचंड वाढलेले आहेत एकीकडे, दुसरीकडे जी घटना घडली, ज्यांना आपण दैवत समजतो अशा छत्रपतींच्या स्मारकाची जी घटना घडली ही अतिशय वेदना आणि अस्वस्थ करणारी आहे. माझं म्हणणं आहे त्याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे नेते उद्या तिकडे जाणार आहेत आणि आम्हीही पूर्ण ताकदीने बारामतीत आंदोलन करणार आहे. महिला अत्याचार असू दे, हे अतिशय दुर्दैवी आणि ह्याच्याबद्दल सरकार अजिबात सिरियस नाही आणि संवेदनशील नाही. त्याचबरोबर काल जे आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल जे झालं ते अतिशय त्याचा आणि या महाराष्ट्राच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमचं दैवत आहे छत्रपती महाराज, आणि त्याच्याबद्दल तुम्ही अशा पद्धतीने बोललं जात आहे. लाज वाटली पाहिजे या सरकारला. हे दुर्दैव आहे खरं, किती असंवेदनशील हे सरकार आहे. आणि महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ह्या बाबतीत तर अतिशय, म्हणजे मी एवढा भ्रष्टाचार, एवढी महागाई आणि एवढी बेरोजगारी महाराष्ट्रात कधीच पाहिली नाही.
ताई, राज्यामध्ये महिलांवरचे अत्याचार सातत्यानं वाढताना दिसत आहेत. आज देखील पुण्यामध्ये खराडी इथे एका मुलीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि यावरती गृहमंत्र्यांकडून कुठलीच ॲक्शन घेतली जात नाही आणि विनाकारण पोलिसांना सस्पेंड करणं, त्यांच्यावरती कारवाई करणं यापेक्षा जे लैंगिक अत्याचार घडत आहेत यावरती कुठेतरी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे का?
भयानक आहे ते. शक्ती कायदा हा उद्धव ठाकरेजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महाविकास आघाडीनं तो कायदा आणला होता, तो तेव्हा दिल्लीला पाठवला होता. त्याचं पुढे काय झालं? आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत कुठे? अर्ध्या वेळी त्यांचे स्टेटमेंट्स दिल्लीवरनं येतात आणि मिनिस्टर ऑफ स्टेट गृहमंत्र्याला नाहीच आहे. त्याच्यामुळे गृहमंत्रालय चालवतंय कोण? कारण का गृहमंत्री हे दिल्लीत असतात आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्र हा दिल्लीवरनंच चालवला जातो अशी परिस्थिती आहे.
आज बारामती तालुक्याचा दौरा केला, ग्रामीण भागात अनेक लोकांना भेटी गाठी दिल्या. लोकसभेला तुम्हाला मिळालेलं यश यानंतर आता विधानसभा तोंडावरती आले, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतो?
बारामती लोकसभा मतदारसंघ माझ्यासाठी माझं कुटुंब आहे. त्यांच्याबरोबर माझ्या गाठीभेटी या नेहमीच चालू असतात. म्हणजे 18 वर्ष माझं भाग्य की या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून माझी संधी मिळाली मला काम करायची आणि माझे ऋणानुबंध आहेत, माझे कौटुंबिक संबंध आहेत. त्याच्यामुळे आम्ही काय दौरा हा काय इलेक्शन किंवा ह्याच्यासाठी नाही करत, एरवी पण आम्ही सगळेच एकामेकाच्या सुखदुःखात असतो.
तर युगेंद्र पवारांच्या नावाची चर्चा आहे. एक शिष्टमंडळ देखील पवार साहेबांकडे मध्यंतरी गेलं होतं की युगेंद्र पवारांना बारामतीतून उमेदवारी द्यावी म्हणून. कसं पाहता तुम्ही याकडे?
ठीक आहे, लोकांच्या मनात काय असेल. एकतर आमच्या सीट वाटप अजून झालेलं नाही. एकदा सीट वाटप फायनल झालं की त्याच्यानंतर उमेदवार कोण आहे ह्याची चर्चा होईल.
काही आता सततच रोज काही ना काही घटना घडतात, त्यावर आंदोलन होते, निषेध होतोय, हे सगळं चालूच आहे. पण मराठा समाजाचं जे आंदोलन आहे आरक्षणाच्या बाबतीत, त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्ष.
नाही, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे त्याच्याबद्दल मी स्वतः सगळ्यात जास्त पार्लमेंटमध्ये, संसदेत कोण बोललं असेल तर मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बोललो. त्याच्यामुळे या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत आम्ही अतिशय संवेदनशील आहोत आणि कुणाबरोबरही कधीही आमची चर्चेला बसायची तयारी आहे. पण आणि सरकारने ऐकून तर घेतलं पाहिजे, मार्ग तर काढायचा प्रयत्न तरी केला पाहिजे. पण हे दुर्दैव आहे की हे सरकार सिरियस नाही आहे महाराष्ट्राचं. चला, thank you.